हॅलो.
हॅलो.
हां.
नमस्कार सर, मी बी जे पी प्रदेश कार्यालयातून नंदिनी बोलत आहे. साठे योगेश रघुनाथजी यांच्यासोबत बोलणे होईल का?
हो, बोलतोय मॅडम.
मोदी सरकार आपल्या योजने आपली सेवा करू शकल्याबद्दल भाजप आपले कृतज्ञता व्यक्त करते. किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
मिळतात ना.
आपल्याला हे जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा लाभ मिळत आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का?
नाही मॅडम.
सर, कृपया आम्हाला कारणे सांगू शकता का ज्यामुळे आपण भाजपला पाठिंबा देऊ इच्छित नाही?
कारण मॅडम, आत्तापर्यंत जे काही तुम्ही सन्मान निधी दिला आहे ना, त्याच्यात एक तर शेतकऱ्याचं काहीच भागत नाही.
हां. अच्छा, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा.
बरोबर. ते दोन हजार दोन हजार हां, मालाला भाव, भावाचं जाऊन दे, ते दोन हजार रुपयात काहीच होत नाही, किराणासुद्धा येत नाही. बरोबर.
हां, बरोबर आहे. आपली हो, आपली विधानसभा अकोले आहे का?
हां, तर ते मग जे आतापर्यंत जे काही पैसे भेटलेत ना, आता जे काही पैसे भेटलेत ना आता ते ते सगळे पैसे गोळा केलेले आहेत मी आणि पुढच्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे आमचे उमेदवार जे असतील, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब जे देणार आहेत, त्यांच्या त्या प्रचारासाठी मी तो खर्च करणार आहे.
हं. हां. हां. अच्छा अच्छा.
हो.
सर, आपली विधानसभा अकोले आहे का?
नाही, अहमदनगर शहर.
अहमदनगर.
अहमदनगर.
अहमदनगर का? एक मिनिट हा सर.
हो.
अहमदनगर सिटी.
हं.
ठीक आहे सर, मी ते आपले बोलणे मेन्शन करते, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा. सूर्योदय आणि विश्वकर्मा यांसारख्या अनेक कल्याणकारी योजना आपल्याला सरकारकडून मिळत राहतील. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.
मॅडम, ते दिल्लीमध्ये पण शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, त्याच्या स त्या संदर्भात बी बोलायला लावा कोणाला तरी तिकडं.
आपला दिवस. हो, ठीक आहे सर, thank you.
हो हो. हं.